आजची कथा आहे आईला पैशांची गरज काय. नेवासा गावच्या शाळेमध्ये श्याम गुरुजींचं नाव ऐकताच पोरं घाबरून जायची. पण शाळेला शिस्त लावणारे सर कोणते तर सगळं गाव श्याम गुरुजींचं नाव घ्यायची. असा दरारा श्यामरावांचा होता. श्यामरावांना दोन मुली, दोन मुलं आणि दोन सुना नातवंड होती. श्यामराव एका प्राथमिक शाळेमध्ये शिक्षक म्हणून कामाला होते. त्यामुळे चांगला पगारही त्यांना मिळत होता. पण त्यांना कॅन्सरचा आजार असल्यामुळे त्यांची सगळी काळजी राधाताईंनाच घ्यावी लागत होती. श्यामरावांच्या बासष्टाव्या वर्षी त्यांचा मृत्यू झाला. दोन्ही मुलं श्यामरावांना खूप घाबरायची. त्यांचा दराराच तेवढा होता. श्यामरावांच्या मृत्यूनंतर राधाताई एकट्या पडल्या. त्यांच्या दोन्ही सुना त्यांच्याशी एवढ्या काही चांगल्या वागत नव्हत्या. राधाताईंना श्यामरावांची पेन्शन मिळत होती. त्या पेन्शनवर दोन्ही मुलं आणि सुना टपून असायचे. कधी आईची पेन्शन येते आणि त्याचे पैसे आम्हाला मिळतील याचीच ते वाट पाहत असायचे. प्रत्येक महिन्याला पेन्शनचे पैसे मिळत असूनही ते सासूशी चांगलं वागत नव्हत्या. त्यांना वाटायचं, आईला आता ह्या वयात कशाला पैसे हवे आहेत. तर प्रत्येक वेळेला आईला म्हणायचे, तुझ्या औषधांचा खर्च, दुख दुखण्याचा खर्च आम्ही करतो, मग तुला एवढे पैसे कशाला हवे? बाबांचे पेन्शनचे पैसे तू आम्हाला देत जा, दोघांनाही समसमान वाटून देत जा. राधाताईंचा त्यांच्या मुलांपुढे नाईलाज असायचा. असेच एक दिवस आईच्या पेन्शनवरून दोन्ही भावंडांमध्ये भांडण होती. ऋतुजा राधाताईची मुलगी आईला भेटण्यासाठी माहेरी आलेली. पण ती दारातच उभी राहून घरात चाललेला तमाशा बघत होती. तिचे दोन भाऊ आणि त्यांच्या बायका जोरजोरात भांडत होते. कारण होते आईची पेन्शन. फोनवर याबद्दल सांगितले होते आणि यामुळेच ती आईकडे आलेली. बाबांना जाऊन सहा महिने झाले होते, पण बाबांच्या आठवणीने आईच्या डोळ्यातील पाणी काही थांबले नव्हते. जेवण वेळेवर करत नसल्यामुळे आई सतत आजारी पडायची. पण तिच्या आजारपणाचे कोणत्याही भावाला काही देणे घेणे नव्हते. खरं तर बाबांच्या मागे त्यांनी आईला धीर देऊन तिची काळजी घ्यायला हवी होती, पण तसे काहीच झाले नाही. बाबा गेले तर दुःख त्यांना नव्हतेच. दोन्ही मुले आपल्या संसारात मजेत होती. त्यांना आई फक्त दरमहा मिळणाऱ्या पेन्शनपुरतीच आठवायची. बाबा जिवंत असताना त्यांच्याकडे पैसे मागण्याची कोणाचीच हिंमत होत नव्हती. पण आता घरात पेन्शनवरून वाद होऊ लागला. आजही ते दोघेही आईला पेन्शनमुळे बरेच काही बोलत होते. तुला म्हातारपणात तेवढे पैसे कशासाठी हवे आहेत, असा मोठा भाऊ म्हणत होता आणि लहान भाऊ त्याला होला हो होता. मी दारात येऊन थांबले होते, पण त्यांचे कोणाचेही माझ्याकडे लक्ष नव्हते. पण त्यांना समोर असे आई बाबा आईसोबत भांडत असताना पाहून मला खूप राग आला आणि म्हणाले, शांत राहाल का? बस झाले, बस झाले आता सगळे. ती असं बोलत सर्वजण तिच्याकडे पाहू लागले. ऋतुजा धावत आईकडे गेली आणि सगळ्यांना पाहताच आई रडायला लागली. ऋतुजाने आईला पाणी दिले आणि शांत हो असं सांगितलं. तेवढ्यातच तिची मोठी वहिनी म्हणाली, फोन करून यायची पद्धत आहे की नाही तुमच्यात? ऋतुजाने तिच्याकडे पाहिले पण काहीच बोलली नाही आणि आईला म्हणाली, आई तू जेवलीस का? हे बघ, मी तुझ्यासाठी तुझ्या आवडीची मटार पनीरची भाजी बनवून आणलेली आहे, थोडेसे खाऊन घे. आई म्हणाली, मला भूक नाही ग बाळा. त्यावर मोठी वहिनी म्हणाली, आम्ही तुमच्या आईला उपाशी ठेवतो की काय म्हणून विचारत आहात, आई जेवलीस का म्हणून? मोठा भाऊ म्हणाला, झाले का तुमचे? माझ्याकडे वेळ नाहीये. मग आई काय निर्णय आहे तुझा? तुझा पटकन सांग, माझ्या ऑफिसची बरीच कामे आहेत. तेवढ्यात ऋतुजा बोलते, दादा कोणता निर्णय? काय चालला आहे? कसला निर्णय? मला कोणी सांगेल का? दादा म्हणाला, तुला का म्हणून सांगायचे? तुझ्या घरातल्या चौकशी आम्ही करतो का? तुझ्यापेक्षा ती रेवती ताई बरी, बोलवल्याशिवाय कधीच माहेरी येत नाही. तू तर आठवड्यातून दोन तीनदा इथेच असतेस. हे बघ, आलीस ना तर मग आईला भेटून निघून जा तुझ्या घरी. आणि हो, आमच्या घरातील भांडणात अजिबात पडायचे नाही. दादा असं बोलल्यावर ती गप्पच बसली. पण तेवढ्यात आई म्हणाली, तिचं लग्न जरी झाले असले तरी ती माझी मुलगी आहे. तुझ्यासारखाच तिलाही मी जन्म दिलेला आहे. त्यावर दुसऱ्या भावाची बायको म्हणाली, ते जाऊ दे आई, मला फक्त एवढं कळतं, तुमची दोन मुले आहेत ना, मग तुमच्या मिळणाऱ्या पेन्शनचे दोन समान भाग करा आणि शेतीच्या पण वाट्यावर लवकरात लवकर व्हायला पाहिजे. एक तर सासूबाई तुम्ही नेहमी आजारी असता. वहिनी, तुला नक्की म्हणायचे काय आहे? तू चक्क आईच्या जीवावर उठलीस. तेव्हा छोटी वहिनी म्हणाली, अहो ताई, आजकाल तरुण मुलांचे कधी काय होईल त्याचा काही नेम नाही आणि सासूबाई तर पंच्याहत्तर वर्षाच्या आहे. लगेच मोठी वहिनी म्हणाली, ती काय चुकीचं बोलते? हे ऐकून ऋतुजाला खूप राग येत होता, पण तिने स्वतःला सावरले. पेन्शन आईची आणि भावांचा आणि त्याच्या बायकोचा ह्यात काय संबंध? शेतीचे मी समजू शकते, वाटणी करता येते, पण पेन्शनची वाटणी का करत आहेत हे समजणे पलीकडचेच होते.
त्यांचे बाबा शाळेमध्ये चांगल्या पदावर कामावर होते. आता त्यांना पेन्शनसुद्धा चांगलीच मिळत होती. तसे पाहता माझे दोन्ही भाऊ नोकरी करत होते. मग असे असताना त्यांना आईच्या पेन्शनमध्ये हिस्सा का पाहिजे होता हे कळतच नव्हतं. बाबा गेल्यापासून दोन्ही भाऊ भावजायांनी चूल वेगळी झालीच होती. त्यामुळे आईला जेवणही आळीपाळीनेच मिळत असेल आणि कधी कधी आईला जेवणासाठी किंवा चहासाठी वाट पाहावे बसत लागायचे. दोघीसुद्धा एकमेकांच्या भरोशावर होत्या. मोठीला वाटायचे तिचा स्वयंपाक झाला असेल, ती सासूबाईंना जेवण देईल. तिला वाटायचे ही देईल आणि हिला वाटायचे ती देईल. आणि भावांचं तर काय, बायकांना विचारण्याची हिंमत होत नव्हती की आईला जेवण चहापाणी दिले का नाही म्हणून विचारण्याची भाऊ त्यांच्या बायकांना घाबरायचे. त्यामुळे बायका जे म्हणतील तीच पूर्व दिशा असायची. आई काही बोलली तर म्हणायचे, आई तुझं वय झालं आहे, तू जेवणापुरतं तोंड उघडत जा आणि आरामात राहा. ऋतुजा जेव्हा जेव्हा इकडे यायची तेव्हा आईचा आणि तिचा स्वयंपाक बनवून आणायची. मग त्या दोघी मायलेकी मिळून जेवण कर करायचं. एकदा आईला दोघींनी जेवण दिले नाही म्हणून आई दादाला म्हणाली, उद्यापासून मी स्वतःसाठी स्वयंपाक करत जाईल. त्यावर दादा म्हणाला, उगाचच तरुणपणा आल्यासारखी अशी नाटकी करू नकोस. लोक काय म्हणतील आम्हाला, नावं ठेवतील. दोन दोन सुना असताना म्हातारी स्वतःसाठी जेवण बनवत आहे म्हणून स्वयंपाक बनवते आहे म्हणून काही असेल तरी मुलींना आईची खूप काळजी वाटत होती. त्या दोघी बहिणी आईला अनेकदा त्यांच्याकडे राहायला चल असे म्हणत असायच्या. पण म्हातारपणात जावयाच्या घरी राहणं तिच्या स्वाभिमानी मनाला पटत नव्हते. ती म्हणायची, मी इथे कशी राहील, माझी काळजी करू नका. पण आज दोघी बहिणींनी ठरवले होते की घरामध्ये आणि शेतीमध्ये दोघींना देखील हिस्सा पाहिजे म्हणून ताईसुद्धा आज येणारच होती. ऋतुजा तिच्या येण्याची वाट पाहत होती. दादा आईच्या मागे पेन्शनची वाटणी करा असे म्हणत होता. इतक्यात ती दादाला म्हणाली, दादा या घरातील मलाही हिस्सा हवा आहे. आणि तेवढ्यातच रेवतीताई देखील आली आणि ती म्हणाली, हो मला देखील हिस्सा हवा आहे, कारण मी सुद्धा बाबांची मुलगी आहे म्हणून तुमच्याप्रमाणे माझा देखील सर्व बाबतीत समान अधिकार आहे. त्या दोघी असे बोलल्यावर दोघी भाऊ त्यांच्यावर रागवले आणि म्हणाले, तुम्ही दोघी या घरामध्ये हिस्सा का मागत आहात? तुमच्या सासरी एवढी श्रीमंती उतू चाललेली आहे आणि तुम्हा दोघींना सासरी काय कमी पडले आहे? हे बघा, तुम्ही दोघी शांत बसा, आमच्या आम्ही पाहून घेऊ आणि आम्ही तुम्हाला अजिबात हिस्सा देणार नाही. तेव्हा दोघी बहिणी दादाला म्हणाल्या, ह्या घरावर तुमचा जेवढा अधिकार आहे तेवढाच अधिकार आईचा आणि आमचाही आहे. आमच्यासुद्धा बाबांचे घर आहे. असं असताना आम्हाला स्वतःच्याच घरात पाहुण्यांसारखी वागणूक देत आहात तुम्ही. त्यामुळे आमचा वाटा तर आम्ही घेणारच आहोत आणि नाही दिला तर आम्ही तुमची पोलिसांकडे तक्रार करू. त्यामुळे आमचा वाटा आम्हाला द्या. आता दोघेही घाबरून बहिणींकडे पाहत होते. ऋतुजा बोलते, हे पहा, सर्वांच्याच वाट्याला एक एक मजला येईल. वरचे दोन मजले तुम्ही दोघे घ्या आणि बाकी खालचे दोन आहेत त्यापैकी एक मजला ताईचा असेल आणि एक आईचा असेल. हे बघ ऋतुजा, तू खूप चुकीचं करत आहेस. आम्ही आईला सांभाळतो, तिला जेवण देतो, तिच्या आजार पण बघतो, मग आईचा कसला हिस्सा? आणि हे बघ, तुला तरी काय कमी पडले म्हणून वाटणी मागत आहेस? दादा, ही संपत्ती बाबांची आहे आणि आईने ठरवले तर ती तुम्हाला दोघांना धक्के मारून घरातून बाहेर काढू शकते. आईला आईचा दर्जा तुम्ही कधीच दिला आहे का? बायको आल्यापासून तुम्हाला काही नकोशी झाली आहे. इकडे किती लक्ष देतात ते दिसत आहे. तुम्हाला फक्त आईचा पैसा पाहिजे, आई नको. तिच्या पेन्शनवर तुमचा फक्त तुझ्या एकटीचा अधिकार आहे. पेन्शन तिच्या जगण्याचा आधार आहे आणि तेही खटकत आहे तुम्हाला. तुमच्यापैकी कोणी आईची काळजी घेतली आणि देखभाल करतही नाही. त्यामुळे यापुढे मी आणि ताई मिळून आईचा सांभाळ करणार आहोत. तुम्ही कसे आहात ते चांगलेच समजले आहे आम्हाला. मोठी वहिनी म्हणाली, तुम्ही दोघी अशी वागत असाल तर यापुढे तुमचा आणि आमचा काहीही संबंध असणार नाही. भावाला तुम्ही राखी बांधायचा अधिकार सुद्धा गमावलेला आहे. त्यावर ऋतुजा रेवती म्हणाल्या, वहिनी, नाते संपवायला ते आधी हसावे तर लागते. आता मलाच अशा भावांची गरज नाही ज्यांना बायको पुढे आईचे आणि वहिनीची किंमत शून्य आहे. आणि हो, मगाशी तू म्हणाली होतीस फोन करून यायची पद्धत वगैरे आहे का, तर तुझ्या माहितीसाठी सांगते, हे घर माझ्या बाबांचं आहे. मला जेव्हा वाटेल तेव्हा मी येईल, हक्काने राहील. त्यासाठी कोणाच्या परवानगीची गरज मला नाही. आणि दादा, बायको पुढे तुझं तर तोंड अजिबात उघडत नाही, मग आमच्या पुढे सुद्धा गप्पच राहिला तरच ठीक होईल. जर तुम्ही आमच्या दोघींचा आणि आईचा हिस्सा देणार नसल तर तुमच्या दोघांविरुद्ध आम्हाला पोलीस तक्रार करावी लागेल. दोघे भाऊ ऋतुजाचे बोलणे ऐकून चकित होतात. आई गप्प राहून सगळं ऐकत होती. त्यानंतर त्यांनी घराची वाटणी केली आणि आम्हा तिघींना समान हिस्सा मिळावा. त्यानंतर आईने शेतीची वाटणी केली, त्यात देखील दोघी बहिणींना हिस्सा मिळावा. त्या दोघी बहिणी काही नको होते, पण असल्या संपत्तीच्या आपल्या भावांमध्ये होणारा वाद आणि आईला होत असणाऱ्या त्रासामुळे त्यांना हे करावे लागले. त्यानंतर तळचा मजला, त्यामध्ये आई राहू लागली.
तिची देखभाल करण्यासाठी, स्वयंपाक बनवून देण्यासाठी आम्ही एका बाईला कामावर ठेवले. आता आई तिच्या मनाप्रमाणे मनमोकळेप्रमाणे राहत होती. तिच्यासारख्या स्वयंसेवी महिलांसोबत भजन कीर्तनाला जाऊ लागली. दोघी बहिणींच्या वाटेला आलेला मजला त्यांनी भाड्याने दिला आणि त्याचे आणि त्यांचे येणारे पैसे त्या आईला देत होत्या. आईची नातवंडांकडं सुद्धा इकडे येऊ लागली. आई आपल्या नातवंडांच्या नावावर बँकेत दरमहा पैसे टाकू लागली. त्यांना छान छान गोष्टी सांगू लागली. त्यांच्या आवडीचे पदार्थ ती त्यांना खाऊ घालू लागली. त्यामुळे आपल्या आजीबद्दल नातवांच्या मनामध्ये आदर निर्माण झाला. नातवंडे आता आपल्या आईबाबांचे न ऐकता आपल्या आजीकडे येऊन छानपैकी खेळत असायची. हे सर्व पाहून भावांचे आणि त्यांच्या बायकोचे आईबद्दलचे प्रेम वाढू लागले. त्यामुळे घरातील वातावरण पूर्ण बदलून गेले होते. गढूळ पाणी शांत झाल्यावर, माती तळाशी गेल्यावर जसे ते स्वच्छ दिसते ना, तसे वातावरण आता घरात निर्माण झाले होते. सर्वजण आपला भूतकाळ विसरून आनंदाने राहू लागले होते. आईला दुसरे काय हवे होते? तिला आपल्या मुलांचे, आपल्या सुनांचे प्रेमाचे दोन शब्द तर ऐकायचे होते. तिला पैशांची गरज नव्हतीच, तर तिला मायेच्या माणसांची गरज होती. म्हातारपणामध्ये माणसाला अजून काय अपेक्षा असते? अशा प्रकारे दोन्ही बहिणींनी प्लॅन करून आपल्या भावांना चांगल्याच वाटणीवर आणले होते आणि त्यामुळे दोन्ही भाऊ आणि बहिणी आणि आई सुखाने राहू लागले होते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, बहिणींनी केलं ते योग्य होतं ते अयोग्य? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.